नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, शनी महाराज मीन राशीमध्ये वक्री होत आहेत आणि त्या विषयावरती मी व्हिडिओची एक मालिका केली असून ते वक्री शनीचा काय प्रभाव पडणार आहे पुढचे एकशे अडतीस दिवस सर्व राशींवरती, त्याचा प्रत्येक राशीच्या यांनी अनुषंगाने मी व्हिडिओ बनवत असून आतापर्यंत आपण <clears throat> मकर राशीपर्यंत व्हिडिओ बनवलेले आहे. आजचा हा व्हिडिओ आहे तो आपला कुंभ राशी करता आहे. कुंभ राशी शनी वक्रीचा प्रभाव. शनी वक्री होत आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस ला, म्हणजे आता ऑलरेडी झालेले आहेत. आणि त्यांचा हा गोचर प्रवास जो आहे वक्री गतीने होणारा मीन राशीतील, तो अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होणार आहे. म्हणजे जवळपास एकशे अडतीस ते एकशे चाळीस दिवस त्यांचा हा प्रवास वक्री गतीने होणार आहे. आता मीन राशी ही कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात पडते, म्हणजे धनस्थानात पडते. आणि कुंभ राशी करता हा एकतर ते स्वतःचा कुंभ राशीचा स्वामी पण शनी आहे आणि त्यांची व्ययातली जी मकर रास आहे तिचा स्वामी देखील शनी आहे. म्हणजे कुंभ राशी करता शनीचा रोल किंवा शनीचं महत्व हे लग्नेश आणि व्ययेश या अर्थाने बघितलं जातं किंवा फळ बघितलं जातं किंवा काय परिणाम आहे ते बघितले जातात. आणि असे हे लग्न स्वामी आणि व्ययेश हे मीन राशीच्या माध्यमातून कुंभ राशी करता द्वितीय स्थानातून गोचरभ्रमण करत आहेत, ते सुद्धा वक्री गती. म्हणजे धनस्थान, वाणीस्थान, कुटुंबस्थान, संचित धन किंवा आपली खानदान, आपलं बोलणं, आपलं काय म्हणतो त्याला ना, आपलं की काही गोष्टी ज्या असतात ना आपल्या, आपण काय म्हणतो ना, प्रारब्धाने आपल्याला वगैरे जे कुटुंब मिळतं, खानदान, ज्या कुळात आपण जन्म घेतलाय ते तेही द्वितीय स्थान आहे. आणि जेव्हा हे असे शनी महाराज या द्वितीय स्थानामध्ये वक्री होत आहेत, त्याचा अर्थ असा की काही अनपेक्षित खर्च उभे राहायची शक्यता आहे. आर्थिक आघाडीवरती तुम्हाला थोडंसं जरा सांभाळूनच राहावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे थोडीशी अनबॅलन्स, थोडी अस्थिरता, थोडी हे तुम्हाला जाणवेल. आणि जुनी जी काही कर्ज घेतली असतील तुम्ही तर ती कदाचित तुम्हाला त्रास देऊ शकतात, कारण हा व्ययश आहे. व्ययश हा खर्चाचं स्थान आहे, कर्जाचं स्थान आहे. कर्ज षष्ठ स्थानातून बघतात आणि कर्जाचं व्यय करतो आपण, किंवा आपण जे पैसे खर्च करतो किंवा कर्जाचे हप्ते चुकते करतो, ते स्थान आपण व्यय स्थानावर बघतो. ते जेव्हा स्वामी धनस्थानात येतो तेव्हा म्हणजे तुमची जी जुनी कर्ज आहेत, ते जे काही ई एम आय असतील, पेंडिंग ई एम I असतील किंवा पेंडिंग काही इश्यूज असतील त्या कर्जासंबंधी, ते पुन्हा वरती डोकं काढू शकतात. एक कुटुंबिक आघाडीवरती तुम्हाला खानदानीमध्ये फक्त आई वडील आणि तुमचं तुम्ही असे एवढं कुटुंब नसतं हे द द्वितीय स्थानातून. त्याला कुटुंब म्हणजे ज्योतिषशास्त्रात ज्याला आपण ज्या कुळात जन्म घेतलाय ते कुळ, म्हणजे त्यात तुमचे आजोबा आले, चुलते आले, चुलत भाऊ आले, तुमचे वडील आले, वडिलांचे भाऊ आले, हे सगळे म्हणजे तुमचं कुटुंब झालं. कुटुंब कबिला ज्याला म्हणतात तो ते. तिथं तुमचे काही मतभेद, कुरबुरी किंवा एक प्रकारचा विसंवाद आढळू शकतो, वाढू शकतो. जबाबदाऱ्यांमध्ये वाढ होऊ शकते. त्या कुटुंबातील तुमच्या जुने वाद किंवा जुने काही प्रश्न असतील किंवा जुने काही मुद्दे असतील ते पुन्हा चिघळतील किंवा पुन्हा डोकं वरती काढतील, उफाळून येतील. वाणी स्थान पण आहे द्वितीय स्थान, म्हणजे मग कटू बोलणं येतं, बोलण्याची भाषा बदलते, बोलायचे शब्द चुकीचे निवडतो किंवा त्याच्या शब्दांवरचा जो जोर असतो ना आपला, तो पण बदलतो. त्याने सुद्धा शब्दांचा अर्थ किंवा शब्दांचा आपण त्याला काय म्हणतो ना, मतलब बदलतो. त्यामुळं <clears throat> जेव्हा शनी महाराज द्वितीय स्थानातून वक्री होते तेव्हा एकतर अनपेक्षित खर्च, अस्थिरता, जुनी कर्ज, कुटुंबामध्ये मतभेद ह्याच्यामध्ये तुम्हाला खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे आणि बोलण्यावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. बोलताना शब्द जपून निवडले पाहिजेत आणि शब्द योग्य वापर केला पाहिजे. तुम्हाला मनशांती ढळू शकते तुमची, त्यामुळे मानसिक थकवा येणं किंवा निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये थैमान घालणं किंवा निगेटिव्ह विचार वारंवार डोकं वरती काढू शकतात. त्यामुळे त्यांना जवळपास न फिरकू देणं हे तुमच्याकरता एक मोठं कष्टाचं काम राहील. त्याचबरोबर आरोग्य म्हणाल तर द्वितीय स्थान जे बघितलं जातं ते मेनली डोळे, घसा, दात यांच्याशी संबंधित बघितलं तर तिथं काही त्रास होऊ शकतो किंवा त्या संबंधित तुम्हाला जर का काही त्रास असेल तर त्याची आत्तापासूनच तुम्ही खबरदारी घ्या. प्रिव्हेंटिव्ह मेजर्स त्याचे किंवा आपण काय म्हणतो ना, मेन त्याचा चेकअप करणं वगैरे ते करून घ्या. आता याची पॉझिटिव्ह साईड सुद्धा आहे. द्वितीय स्थानामध्ये जेव्हा शनी वक्री होतो तेव्हा काही पेंडिंग कर्म राहिलेले असतात का आपले, आपल्या खानदानाप्रती, आपल्या बोलण्याप्रती, पैशांप्रती, कर्जाप्रती, ते बघायचेत आणि ते सुधरवायचे. त्यामुळं आर्थिक स्वावलंबनासाठी तुम्हाला तो प्रेरणा देतो, ऊर्जा देतो, बुद्धी देतो. बरोबर आहे. जुनी कर्ज फेडण्याची किंवा रिस्ट्रक्चर करण्याची किंवा त्यातून बाहेर पडण्याची तुम्हाला ही अतिशय उत्कृष्ट अशी संधी मिळते, संधी लाभलेली आहे. त्याचा वापर करून घ्या आणि जुन्या कर्जाच्या कर्जातून मुक्त व्हा. आणि <clears throat> जर का थोडासा तुम्ही संयम बाळगलात, वाचेवरती, बोलण्यावरती थोडा कंट्रोल ठेवला, समोरचे जे काही ज्येष्ठ व्यक्ती असतील तुमच्या खानदानातले, कुटुंबातले, कुळातले, त्यांचा योग्य तो आदर मान सन्मान ठेवला तर तुमचे कुटुंबामध्ये संबंध अशा प्रकारचे सुधरू शकतात ना की गेल्या शंभर वर्षात देखील तसे संबंध नसतील नव्हते असं सुद्धा म्हणतील लोक. तर त्यामुळे संयमाने कौटुंबिक संबंध पुढार सुधारण्याकरता तुम्ही पुढाकार घेऊ शकता, सुधारू शकता, त्यामध्ये मलमपट्टी करू शकता. संबंध खराब झाले असतील देखील नाही म्हणत नाही, परंतु ती सुधारण्याची तुम्हाला शनी महाराजांनी ही दिलेली सुवर्ण संधी आहे, हे लक्षात घ्या.
कुंभ राशीकरता मी काय उपाय करायचे, काय करायला नाही पाहिजे त्याचा तर आढावा घेतलाय. उपाय म्हणून काय कराल तुम्ही, तर शनी मंदिरामध्ये जाऊन कुंभ राशीनी राशी स्वामी आहे तुमचा, तर शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांना तेल आणि तीळ अर्पण करा. त्यानंतर ओम शम शनीश्वराय नमः याचा जप करा दररोज एक माळा. त्याचबरोबर दशरथ कृत शनी स्तोत्र जे आहे त्याचा दररोज पठण करा. सेवाभावी वृत्ती मनामध्ये ठेवा, कारण द्वितीय स्थान जे आहे हे कुटुंब कबिल्याशी संबंधित आहे. त्यामुळे तुम्ही जेवढे तुमच्या कुटुंब कबिल्यातील, तुमच्या खानदानातील ज्येष्ठांचा आदर सत्कार कराल, त्यांचा मान सन्मान ठेवाल, त्यांची जेवढी काळजी घ्याल ना, तेवढं तुम्हाला शनी महाराज मदत करणार आहे. त्याचबरोबर तुमच्या ज्या गावामध्ये राहता, ज्या शहरामध्ये राहता, ज्या नगरपालिका क्षेत्रात राहता, ज्या महानगरपालिका क्षेत्रात राहता, तिथे जे सरकारी किंवा कॉर्पोरेशनच्या पेरोलवरचे, ग्रामपंचायतीच्या पेरोलवरचे, नगरपालिकेच्या पेरोलवरचे सफाई कर्मचारी आहेत, त्यांना काही ना काहीतरी भेट द्या. अगदी काही नाही तर एखादा चहाचा कप द्या, एखादा सामोसा द्या, काही ना काहीतरी त्यांना भेट द्या. त्याचबरोबर हनुमंताची उपासना मी मगाशी म्हणालो तसं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही बाबतीमध्ये तुम्हाला शिस्त पाळावी लागेल. त्यात मग आर्थिक शिस्त आहे, बोलण्याची शिस्त आहे, गुंतवणूक विचारपूर्वक करायची, कर्जमुक्तीच्या दिशेने काय पावलं टाकता येतील त्याचा आढावा घेऊन त्याचं रिस्ट्रक्चरिंग करणं किंवा कर्जमुक्ती होण्याकरता काय करायला पाहिजे त्याचा अभ्यास करून त्यानुसार तुम्ही पुढच्या ॲक्शन प्लॅन ठरवू शकता. कुटुंबामध्ये विसंवाद जर का झाला असेल तर तो मिटवता येईल, सुसंवाद साधता येईल, किंवा जर का संवाद असेल तर तो आणखीन चांगला कसा डीप करता येईल, खोल करता येईल, ते करता ते करण्याकरता तुम्ही मनपूर्वक प्रयत्न करू शकता आणि त्यात तुम्हाला शनी महाराज निश्चितपणे यश देतील. वडीलधाऱ्यांशी सौम्यपणे बोला, त्यांच्याशी सौजन्याने वागा, त्यांचा योग्य तो आदर सन्मान सत्कार ठेवा आणि मतभेद टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वाचास्थानात शनी आलेला आहे त्यावेळेला तुम्हाला कानसेन व्हायचंय. कानसेन व्हायचंय म्हणजे समोरच्याची बाजू ऐकून घेण्याचाच भाग आहे तुम्हाला. पूर्णपणे कानसेन व्हा, काही नाही, तुमचं म्हणणं रेटू नका, तुमचंच म्हणणं खरं आहे म्हणून बोलायच्या भानगडीत पडत बसू नका. समोरचे काय सांगतायत, काय म्हणतायत, त्यांचं काय म्हणणं ते ऐकून घ्या, समजून घ्या. मग वाटलं तर त्यावेळेला तुम्ही तुमचं मत त्याच्यावरती व्यक्त करा. त्यामुळे एक प्रकार काय होईल, एक तर तुमचा संयम वाढेल, दुसरं तुमच्या घरातले किंवा जे कोणी तुम्हाला काही सांगणारे असतील त्यांना पण कळेल की बाबा हा ऐकतोय आपलं, बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्यांची वेदना, त्यांच्या मनातलं काय आहे ते बोलण्यातनं बाहेर आलं तर तेवढाच विसंवाद दूर होण्याकरता आणि सुसंवाद स्थापित होण्याकरता तुम्हाला त्याची मदत होईल.
आणखीन एक खास टीप जर का म्हणाल ना कुंभ राशी करता, तर तुम्ही शनिवारचा उपवास करा. काळी वस्त्र जर का काय रंगाची वापरत असाल तुम्ही, काळ्या रंगाची, तर त्यांचं त्याग करा. आर्थिक शिस्त, बोलण्याची शिस्त, वागायची शिस्त, संयमाची शिस्त हे सगळं पूर्णपणे अंगीकारा आणि आळस टाळून कामामध्ये सातत्य ठेवा. हे जरी केलं ना तुम्ही, तुम्ही शनीला प्रसन्न करणार आहात. तर त्यामुळं मग ह्या सगळ्या तुमच्या अथक परिश्रमामुळं, पराक्रमामुळं किंवा तुमच्या प्रयत्नांमुळे शनी महाराज तुमच्यावरती निश्चितपणे खुश होतील. आणि हा एकशे अडतीस एकशे चाळीस दिवसांचा जो कालावधी आहे आणि यातील तुमचे प्रामाणिक प्रयत्न बघून किंवा त्याच्यापासून तुम्हाला काहीतरी फळ द्यायचंय म्हणून शनी येणारा पुढचा काळ जो आहे ना तो तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे व्यतीत व्हायला मदत होईल. मित्रांनो, हे होतं शनी महाराज जे तेरा जुलैला तेरा जुलै दोन हजार पंचवीसला मीन राशीमध्ये वक्री होत आहे, त्याचा कुंभ राशीच्या जातकांना काय फळ मिळेल, काय परिणाम होईल, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, त्याचा उपाय काय, हे पाहणारा हा एक छोटासा प्रयत्न आपण करून पाहिला होता. आशा करतो की मित्रांनो माझा हा प्रयत्न तुमच्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचरांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.